नमस्कार. जर तुमच्याकडे दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी किंवा त्याच्यापेक्षा जास्त चाकाची गाडी असेल, टू व्हीलर फोर व्हीलर, तर त्या गाडीचा तुम्ही इन्शुरन्स केलेला आहे का? कारण आता कायदे खूप कडक झालेले आहे. आणि प्लस तुम्हाला सांगतो, इन्शुरन्सचा फायदा असा, जर तुमच्याकडे गाडीचा इन्शुरन्स असेल, उद्या काही हां देवकरू ही वेळ होत नाही कुणावर, पण जर गाडीचं काही नुकसान झालं हा किंवा गाडी गाडीचं आपल्या गाडीमुळे दुसऱ्याचं काही नुकसान झालं, तर त्या अशा वेळेमध्ये इन्शुरन्स कंपनी तुमचे झालेलं नुकसान भरपाई करून देते. फुल इन्शुरन्स करून देतो आपण, फर्स्ट पार्टी आणि थर्ड पार्टी. फर्स्ट पार्टी म्हणजे ओन डॅमेज, स्वतःच्या गाडीचं काही नुकसान झालं तरीसुद्धा तो कवर मिळतो. आणि थर्ड पार्टी म्हणजे आपल्या गाडीमुळे दुसऱ्याचं काही नुकसान झालं तर तो सुद्धा कवर त्याच्यामध्ये मिळतो. सगळ्या प्रकारच्या कंपन्या आहे माझ्याकडे, प्रायव्हेट कंपनी पण आहे आणि गव्हर्नमेंट कंपनी थ्रूसुद्धा मी गाड्यांचा इन्शुरन्स करून देतो. ॲक्च्युली माझ्याकडे पूर्ण ह्या गाड्यांचा इन्शुरन्स करण्यासाठी माझ्याकडे पूर्ण एक टीम आहे. हां, मी तर प्रोफेशनल लाईफ इन्शुरन्सच काम करतो. मेडिकलचं सुद्धा माझ्याकडे टीम आहे सर्व्हिस देण्यासाठी. तर गाड्यांचा इन्शुरन्स करण्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा, कारण गाडीचा इन्शुरन्स करणं आज ही काळाची गरज आहे. आणि जर तुमची चार चाकी गाडी असेल आणि गाडी जर तुमची आउट ऑफ डिस्ट्रिक्ट जात असेल तर तुम्हाला इन्शुरन्स ही पाहिजेच. हां, तर अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा. काय काय लागेल आपल्याला इन्शुरन्स करण्यासाठी? तर गाडीचा चेसिस नंबर लागतो हां आणि आर सी बुक लागतं. हां, हे दोन गोष्टी कंपल्सरी लागतात. हां, प्लस तुमचं एक ओनरचा आधार कार्ड पाहिजे, करून देता येतो आपल्याला, काही अवघड नाही आहे त्याच्यात. हां, खूप खूप धन्यवाद.